Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी नाशिकची निवड झाल्याने महाराष्ट्राला संधी मिळाली. 12 जानेवारीपासून राष्ट्रीय युवा महोत्सव सुरू होणार असून पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. याच पार्श्वभूमीवर तपोवन येथील मोदी मैदान येथे नाशिकचे police आयुक्त संदीप कर्णिक यांनी सुरक्षेच्या कारणास्तव मीनाताई ठाकरे स्टेडियम तपोवन येथील सभेच्या ठिकाणी पाहणी केली. यावेळी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक उपायुक्त नितीन जाधव, वरिष्ठ police निरीक्षक अनिल शिंदे, वरिष्ठ police निरीक्षक गणेश न्यायदे, वाहतूक शाखेचे उपायुक्त सचिन बारी, चंद्रकांत खांडवी यांच्यासह अधिकारी वर्ग उपस्थित होता. भावेश बागुल, Daksh News, Nashik.